अगं चिऊ, काय चाललंय तुझं? अगं हे वय आहे का तुझं लिपस्टिक लावण्याचं? जा जाऊन पटकन बस जा अभ्यासाला. अगं कॉलेजमध्ये शिकायला जातेस की नाटकी करायला जातेस? अगं लिपस्टिक ते आपल्या इथे चालत नाही. जे काय करायचं ते नवऱ्याच्या घरी जाऊन करायचं. चल पटकन जा, आवर आणि जा कॉलेजला, बघू बरं. अगं सुनबाई, मी तुला चहा करायला सांगितला होता, लिपस्टिक वगैरे काय लावत बसलीस तू? आपल्या घरात चालत नाही असलं काही. चल पटकन आवर, मला चहा प्यायचा आहे.
अरे मम्मी, तू लिपस्टिक काय लावत बसली आहेस? टिफिन रेडी कर ना, मला कॉलेजला जायला उशीर होतोय ना, माहिती आहे की नाही तुला?
जाऊ दे, पुढच्या जन्मी मी सगळी हौस करून घेईन.